34, 35, 35, 36, 36, 36, 36, दोन वार 55, 36, 60, 65, 36, 70, 75, 80, 37 वराडे. 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30. 4010, 4015, 4020, 25, 4030, 35, 41, 41.25, 41.45, 42, 42.45, 42.45, वराडे 42.45, 5, 42.45, 55, 60, 65, 70, 75, 80, 90, 43, 5, 10, 15, 20, 25, 30, 35, 4335, तीन वर वराडे.
कितना पोता है सेठ?
देखिए.
ए भाऊ, ए नाव नको टिपू.
काय आणलं होतं आज?
वालपापडी.
वालपापडी आणलं होते का? हो. काय भाव गेली?
4800.
4800 रुपये.
4800 रुपये.
किती पोते आणले होते?
चार पोते.
चार पोते. काल होते का नव्हते?
नाही, काल नव्हतं.
काल नव्हते का? मार्केट कसं काय आजचं?
आजचं मार्केट बरं आहे, कालच्यापेक्षा चांगलं आहे.
चांगलं आहे का? काल कमी जायला होतं ना?
काल कमी जाईल.
आजपासून वाढलं बा.
आजपासून वाढलं.
काय नाव आपलं?
गोकुळ जाते.
गोकुळ जाते. कुठून आला?
तळेगाव त्र्यंबक रोड.
अच्छा, ठीक आहे, चालेल, धन्यवाद. माऊली, काय आणलं होतं? कोणता वाल होता? कुरमुरा. कुरमुरा कोणता?
अंकुरचा.
अंकुरचा. काय भाव गेला?
2700.
2700. मार्केट वाढलं का आज?
बरं आता.
बरं आहे का? कुठून आला?
आडगाव.
आडगाव. किती पोते आणले होते?
चार पोते.
चार पोते. काय नाव आपलं?
रावसाहेब मते.
रावसाहेब. ओके, ठीक आहे, धन्यवाद.
44, 55, 60, 45. हो यार, वाटत नाही ना 45. चलो बोलो, आजी वारली का?
माऊली, काय आणलं होतं आज?
घेवडा.
एवढा आणलं होतं. काय भाव गेला?
3500 रुपये.
3500.
हा.
कुठून आलं?
कोराटेवरून.
कोराटेवरून.
हा.
किती पोते आणले होते?
आहे तीन पोते.
तीन पोते आहे का?
हा.
काल होते का?
काल नव्हतो, आजच कुठला, परवा दिवशी होता.
काय भाव गेला होता परवा?
परवा दिवशी गेला तर 1900 रुपये.
आज बाजार वाढली का?
आज वाढली बाजार.
अच्छा, ठीक आहे. काय माल पाहून का?
माल पाहून. हा.
काय नाव आपलं?
सचिन बादाते.
सचिन बादाते. कुठून आलं?
कोराट्यावरून.
कोराटे. ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
11 500, 11 600, 11 700, 11 800, 11 900, 12,000, 12,000, 1200, 12 200, 12 300, 12 400, 12 500, 12 600, 12 700, 12 800, 12 900, 13,000, 13,000, 1300, 13 200, 13 300, 13 400, 13 500, 13 600, 13 700, 13 800, 14,000 रुपये, 14,000 रुपये आणून घ्या.
या जे व्हिडिओ टाकायला, व्हिडिओ टाकले का शेतकरी पण तिकडे पळायला, परत बाजार डाऊन होऊन जातो.
1200, 12 200, 12.